ठाणे महानगरपालिका निवडणुकीत भाजपा शिवसेना शिंदे गटाची युती झाल्यानंतर भाजपामधून निवडणूक लढवण्यास इच्छुक असणाऱ्यांची नाराजी उफाळून आले. वसंत विहार परिसरातील प्रभाग क्रमांक 4 मधून इच्छुक असलेल्या वंदना सुनील काबरा यांना भाजपाने तिकीट नाकारल्याने त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. निवडणुकीत राजस्थानी समाजाला प्रतिनिधित्व नाकारल्याच्या निषेधार्थ गुरुवारी राजस्थानी समाजातील तमाम संघटना तसेच व्यापारी मंडळांनी एकत्रित येत आता युतीच्या विरोधात दंड थोपवला आहे. त्यामुळे राजस्थानी समाजाचे हे नाराजी नाट्य निवडणुकीत भाजपाला चांगलेच महागात पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत ठाण्यातील 131 जागा लढवण्याची तयारी केलेल्या भाजपाची अखेरच्या क्षणी शिवसेना शिंदे गटाशी युती झाली. शिंदे गटासोबत युती नको अशी भूमिका भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली होती. मात्र युती झाल्यामुळे भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची खदखद बाहेर पडू लागली आहे. युतीमध्ये भाजपाच्या वाट्याला 40 जागा आल्या असूनही यापैकी एकही जागा राजस्थानी समाजाच्या वाट्याला आली नाही. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 4 येथील वसंत विहार टिकुजिनीवाडी भागात सुनील काबरा हे उद्योजक वास्तव्यास आहेत. ह्या प्रभागामधून त्यांच्या पत्नी वंदना काबरा ह्या इच्छुक असतानाही उमेदवारी कापली गेल्याने त्या आता अपक्ष म्हणून निवडणूक लढवित आहेत. उमेदवारी नाकारल्याने ह्या संदर्भात सुनील काबरा यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत आपली भूमिका मांडली. सुनील काबरा व त्यांच्या पत्नी वंदना काबरा यांनी ठाणे शहरात मोठे समाजकार्य केले आहे. कोविड काळात तर ह्या दाम्पत्याने अनेक गरीब तसेच गरजूंना मोफत अन्न वाटप तसेच लसीकरण मोहीम राबवली होती. याशिवाय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मेक इन इंडियापासून विविध शासकीय योजनांचा प्रसार तसेच योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचवल्या आहेत. तरीही पक्षाने याची दखल न घेता तिकीट वाटपात अन्याय केल्याची भावना व्यक्त करून बंडाचा झेंडा फडकवला आहे. काबरा यांनी आता अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला आहे. यावेळी राजस्थानी समाजाच्या सर्व संघटनांचे प्रतिनिधी, व्यापारी मंडळ आणि राजस्थानी समुदायाची मंडळ यांनी शेकडोच्या संख्येने राजस्थानी नागरिक यावेळी उपस्थित होते.
कसे आहे, माझे मिस्टर सुनील काबरा गेल्या 20 वर्षापासून कार्यरत आहेत, सक्रिय कार्य करतात ते, परंतु त्यांना त्यांच्या कामाला नेहमी नाकारले जाते. तर यावेळी पण जेव्हा त्यांची तिकीट नाकारली गेली तर मी त्यांना म्हटलं, आपल्याला कुठलीही पार्टी नको, आपण अपक्ष उभा राहायचं, आपल्यासाठी रस्ता आपण बनवायचा. त्यासाठी मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि मी माझे फॉर्म भरलेले आहे आणि मी आता थांबणार नाही.
विकासाचे काय मुद्दे आहेत?
ठाणे शहरात तुमच्या समाजाची ताकद ही मोठ्या प्रमाणात आहे. समाजातील काही नागरिक किंवा जे तुमचा जो वॉर्ड आहे त्यामधील मतदारांना काय आवाहन कराल?
नाही, म्हणजे समाज बोला तर माझ्यासाठी समाज म्हणजे मी सुरुवातीला पण बोलले, भारत हा सर्व धर्म समभाव देश आहे. यामध्ये सगळे ठाण्यामध्ये सगळ्या जातीची लोक आहेत. तर माझ्यासाठी राजस्थानी, पंजाबी, गुजराती हे वाटायचे नाही.
मला सगळ्यांची गरज आहे, तर मी सगळ्यांना घेऊन पुढे जाणार. माझं म्हणणं एकच आहे की मला एक नवीन चेहरा पुढे आणायचा आहे, जे खरंच कार्य करण्यासाठी सक्रिय आहे.
काय प्रभागामध्ये काय बदल हवाय, काय विकास कामं रखडली आहेत?
खूप खूप कामं रखडलेली आहेत मॅडम. रस्ते व्यवस्थित नाहीत, खूप सोसायटीमध्ये आपले डस्टबिन्स वगैरे म्हणतात ते नाहीत, बेंच नाहीत, काही सिनियर सिटीजनचे पण प्रॉब्लेम आहेत. ते जेव्हा आपल्याला जेव्हा संधी मिळणार तर हे कार्य करण्यासाठी मी इच्छुक आहे आणि मी करणार.
मतदारांना काय आवाहन करा? मतदारांना आवाहन काय करा?
मतदानाला हेच आवाहन करायचं आहे की जुन्या लोकांना सोडून नवीन चेहरा पुढे आणा आणि नवीन लोकांना संधी द्या. नवीन लोक पुढे आली तर तुम्हाला नवीन त्यांची कार्य करण्याची शक्ती काय आहे हे तुम्हाला कळेल आणि तुम्हाला एक नवीन ठाणा बघायला मिळेल.
मैं वंदना जी को पीछे 3 साल से जानता हूँ. वंदना जी जो है, सोसाइटी में मैंने इनको देखा है, वे बड़े अच्छे से, मतलब एक कॉल में ये नीचे आ जाती हैं, हमारे को पूरे सपोर्ट देती हैं, हर मामले में जो है एक्टिव हैं. और ऐसे ही नेता हमें चाहिए जो कि युवा हो और जो काम कर सके, जो एक कान से सुन के दूसरे कान से ना निकाले, ऐसे नेता जो हमें चाहिए, यंग यंग नेता चाहिए. हमें इन पे पूरी उम्मीद है, हम इनके पूरी तरह से साथ खड़े हैं और मैं ये वादा करता हूं कि क्रिस्टल स्पायर से मैं आपको मैक्सिमम वोट दिलाऊंगा.
उम्मीदवार के हिसाब से तो हम तो महिला शक्ति के हिसाब से हम वंदना जी के साथ हमेशा थे. ज्यादा टाइम से नहीं, लेकिन हम 3 साल से वंदना जी को जानते हैं. हमारी बहुत अच्छी फ्रेंड है ये. And she is the best. Best और she is, she will, she was. तो वंदना जी, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंदना rock.
Thank you, thank you.
Vandana.
मेरा नाम गौतम मिश्रा है. मेरा नाम गौतम मिश्रा है. मैं सर के साथ 2016-17 से जुड़ा हुआ हूँ. कोविड के टाइम पे इन्होंने इतना काम किया है ना, मतलब लोगों को ट्रेन से घर पहुंचाना, जो यहाँ के हमारे कास्ट के यूपी के लोग थे उनको ट्रेन नहीं मिल रही जब कोरोना काल में बंद थी, तो लोगों को हेल्प किया, मास्क डिस्ट्रीब्यूशन, खाना और लोगों के घर पे जा जाके हम लोग ने खाने से लेके हर एक चीज़, मास्क से लेके सब चीज़ डिस्ट्रीब्यूट किया. तो कोविड से जब इनके पास कोई पोस्ट नहीं थी, मतलब पार्टी की कोई पोस्ट नहीं थी, ना नगर सेवक थे ना कुछ थे इन्होंने, बट तो भी इन्होंने अपने दम पे लोगों की मदद की और इन्होंने कंटिन्यूस, हम लोग ने कोविड में लगभग 2 से 2.5 महीना हम लोग ने पूरा लोगों को खाना बांटा है. खाने से लेके जो जरूरतमंद थे उनको हम लोग ने डिस्ट्रीब्यूट किया है. तो इनका ये है कि जब कोई पोस्ट पे नहीं थे तो इतना अच्छा काम किया. अगर सपोज मैडम अगर जीत के आती है तो हो सकता है कि आने वाले टाइम पे जो हमारा वार्ड है, वार्ड क्रमांक 4, तो बहुत आगे तरक्की करेगा और हर एक काम होता रहेगा.